नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत काल भारताने जिंकलेल्या आशिया कपच्या निमित्ताने होणाऱ्या राजकारणाची. काल भारतीय क्रिकेट संघाने पाकिस्तानवर विजय मिळवून, तिसरा विजय मिळवून या स्पर्धेतला आशिया कप जिंकला. पण या आशिया कपच्या विजयापेक्षा त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे ट्विट केलं ते अधिक गाजत होतं. माझा आवाज येतोय ऐकू? जरा मला सांगा, माझा आवाज ऐकू येतोय की नाही? आवाज येतोय असं म्हणताय. Thank you, thank you. हां, मग मी पुन्हा सुरू करतो, कारण आत्ता जे लोक आलेले आहेत त्यांना सुरुवातीपासून ऐकायला मिळू दे. आवाज नीट येतोय ना? हो म्हणतायत, ठीक आहे. Thank you, thank you very much. पुन्हा सुरू करतोय. नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत काल भारतीय क्रिकेट संघाने जिंकलेल्या आशिया कपच्या निमित्ताने होणाऱ्या राजकारणाची. काल भारताच्या क्रिकेट संघाने पाकिस्तानवर जबरदस्त विजय मिळवला. देशभरात फटाके फुटले. या स्पर्धेतला भारताचा पाकिस्तानवरचा हा तिसरा विजय. भारताच्या क्रिकेट संघाने आणि तरुण क्रिकेटपटूंनी आपलं प्रभुत्व निर्विवाद सिद्ध केलं. त्यामुळे भारतीयांना आनंद होणं स्वाभाविक होतं. पण भारताच्या या विजयाची जेवढी चर्चा झाली त्यापेक्षा जास्त केलेल्या ट्विटची. याचं कारण पंतप्रधानांकडून अशा प्रकारच्या ट्विटची कुणाचीच अपेक्षा नव्हती. पहिल्यांदा आपण काय ट्विट केलं पंतप्रधानांनी हे बघूया. पंतप्रधानांनी इंग्रजीतून ट्विट केलेलं आहे. ते असं म्हणतात, Operation Sindoor on games The same, India wins, congrats to our cricketers. याचा अनुवाद असा आहे की खेळाच्या मैदानामध्ये सुद्धा ऑपरेशन सिंदूर झालं, त्याचा अंतिम निकाल किंवा अंतिम परिणाम एकच आहे, भारताचा विजय. आपल्या क्रिकेटपटूंचं अभिनंदन. आता नरेंद्र मोदींनी क्रिकेटपटूंचं अभिनंदन करण्यात गैर काही नाही, ते नेहमीच करतात. पण भारताच्या या विजयाला खेळाच्या मैदानावरचं ऑपरेशन सिंदूर म्हटल्यामुळे सगळा वाद सुरू झालेला आहे. इथल्या एका विजयाची तुलना ऑपरेशन सिंदूरशी पंतप्रधानांनी करावी का? भक्ताचं किंवा ट्रोलचं ट्विट असतं तर कोणी त्याकडे लक्षही दिलं नसतं, पण देशाचा पंतप्रधान ट्विट करतो तेव्हा त्याला एक महत्व असतं. त्यामुळे क्रिकेट मॅच मधल्या विजयाची तुलना ऑपरेशन सिंदूरशी करून नरेंद्र मोदी सैन्याचा अपमान करतायत का, असा प्रश्न निर्माण झाला. अनेकांनी सोशल मीडियावर तसं लिहिलं सुद्धा की अशा प्रकारे क्रिकेटच्या मॅचची तुलना ऑपरेशन सिंदूरशी करून नरेंद्र मोदी ऑपरेशन सिंदूरचा तर अपमान करतायत, पण सैन्याचा सुद्धा अपमान करतायत. मित्र, मला तुम्हाला सांगायचं आहे, ऑपरेशन सिंदूर हा एक अत्यंत गंभीर विषय आहे. जेव्हा एखाद्या देशाचं सैन्य लढायला उतरतं तेव्हा ती काही गंमत नसते. खेळाच्या मैदानात होणारा विजय किंवा पराजय ही एक प्रकारची गंमत असते. खेळाचं व्यापारीकरण झालेलं आहे. क्रिकेटपटूंना करोडो रुपये मिळतात हे जरी खरं असलं तरी खेळाच्या मैदानात जे खेळलं जातं त्याला खेळ म्हणतात, त्याला युद्ध म्हणत नाहीत. आणि लढाईचे म्हणतात त्याला युद्ध म्हणत नाहीत. आणि लढाईच्या मैदानात जे होतं ते युद्ध असतं. त्यामुळे ऑपरेशन सिंदूरची तुलना खेळाशी करून पंतप्रधान ऑपरेशन सिंदूरचा अपमान करतायत, त्याला कमीपणा देतायत, हा आक्षेप घेतला गेला. पण पंतप्रधान खरोखरच गंभीर होते का ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीत? की ऑपरेशन सिंदूर या नावापासूनच केवळ राजकारण होतं? याचं कारण ऑपरेशन सिंदूर करताना आपल्या देशातल्या जवानांनी, तिन्ही दलांनी आपलं आयुष्य पणाला लावलं होतं. सैन्याच्या कर्तबगारीमुळे पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांचे 9 अड्डे आपण उद्ध्वस्त केले.
पण जेव्हा युद्धविराम झाला तेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपण युद्धविराम केला, दोन्ही देशांना व्यापाराची वेळा म्हटलं, तरी नरेंद्र मोदींनी त्यांना उत्तर दिलं नाही. त्यामुळे प्रश्न हा उपस्थित होतो की ऑपरेशन सिंदूर बाबत या देशाचे पंतप्रधान पहिल्यापासून गंभीर होते का? याचं कारण ते गंभीर असते तर ऑपरेशन सिंदूर आम्ही का केलं हे त्यांनी डोनाल्ड ट्रम्पला निश्चितपणे ऐकवलं असतं, पण ते त्यांनी कधीही ऐकवलं नाही. आणि आता तर या ऑपरेशन सिंदूरची तुलना ते क्रिकेटच्या मॅचशी करतायत. म्हणजे युद्ध हा एक खेळ आहे असं पंतप्रधानांचं म्हणणं आहे का? युद्ध हा खेळ असेल तर त्यामध्ये आयुष्य गमावणाऱ्या किंवा आयुष्य पणाला लावणाऱ्या जवानांविषयी काय म्हणायचं? पंतप्रधानांचं हे ट्विट वाचून या जवानांना राग येणार नाही ना? हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेला आहे. पण मित्र हो, लक्षात घ्या, मोदी असतील, अमित शाह असतील किंवा भारतीय जनता पक्षाच्या कोणीही नेता असेल, तो आपल्या देशप्रेमाचं, राष्ट्रप्रेमाचं राजकारणच करतो. तशाच प्रकारचं राजकारण या आशिया कपमधल्या क्रिकेटमधल्या विजयावरून सुरू आहे. ऑपरेशन सिंदूरशी त्याची तुलना करणं हे तर गैर आहेच, पण हा सैन्याचा अपमान सुद्धा आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. धडधडीत अपमान आहे सैन्याचा आणि खेळातला विजय आणि लढाईतला विजय यांची तुलना सुद्धा होऊ शकत नाही, पण ती आमच्या पंतप्रधानांनी केली आहे. यावरून ते ऑपरेशन सिंदूर बाबत गंभीर नाहीत असं म्हणणं भाग आहे. आणि एक लक्षात ठेवा, ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही, आम्ही ते केवळ स्थगित केलंय असं सरकार वारंवार म्हणतं. मग ऑपरेशन सिंदूर स्थगित केलं असताना क्रिकेट मॅच मधला एका विजयाची तुलना ऑपरेशन सिंदूरशी करून पंतप्रधानांनी काय साधलं? पण पंतप्रधान गंभीर नाहीत हे मगाशी तुम्हाला मी ट्रम्पचं उदाहरण देऊन सांगितलं. दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो. मध्य प्रदेशातले एक मंत्री आहेत ज्यांचं नाव घ्यायची गरज नाही, इतके ते क्षुल्लक आहेत. या मंत्र्याने ऑपरेशन सिंदूरचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आमच्या लष्करी अधिकारी सोफिया कुरेशी यांना अतिरेक्यांची बहीण म्हटलं, तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाने त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. खरं तर मोदींनी अशा मंत्र्याला हाकलून द्यायला पाहिजे होतं, त्यांना बडतर्फ करायला पाहिजे होतं, त्यांचं मंत्रिपद काढून घ्यायला पाहिजे होतं, पण असं काहीही नरेंद्र मोदींनी केलं नाही. त्यामुळे लष्करातल्या अधिकाऱ्यांबाबत, जवानांबाबत किंवा महिला अधिकाऱ्यांबाबत मोदीजी गंभीर आहेत का असा प्रश्न त्याही वेळा उपस्थित झाला होता आणि आज क्रिकेटच्या निमित्ताने तोच प्रश्न पुन्हा उपस्थित झालेला आहे.
खरं तर यावेळचा जो आशिया कप होता त्यामध्ये भारताने पाकिस्तानचा धुवा उडवला, याविषयी काही शंका नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, पाकिस्तानचा संघ फारच दुबळा आहे. पूर्वी पाकिस्तानच्या संघातले खेळाडू इम्रान खान असतील, झहीर अब्बास असतील, जावेद मियांदाद असतील, हे सगळे खेळाडू आणि आजचे खेळाडू यांची तुलनाही होऊ शकत नाही. त्यामुळे भारताचं पारडं पहिल्यापासून जड होतं. एक तर नरेंद्र मोदींवर आणि अमित शहांवर हा आक्षेप पहिल्यापासून घेतला गेला की पहलगामच्या अतिरेकी हल्ल्यानंतर आशिया कपमध्ये का होईना, दुबईत का होईना, पाकिस्तानशी खेळण्याचीच गरज नव्हती. पण पाकिस्तानशी खेळण्यासाठी भारतीय क्रिकेट संघाला परवानगी देण्यात आली. आता गोदी मीडियातले जे पत्रकार आहेत हे BCCIवर टीका करतात, हे ICCवर टीका करतात, हे जय शहांवर टीका करतात. पण मूळ मुद्दा असा आहे की आशिया कपमध्ये पाकिस्तानशी खेळण्याची परवानगी ही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनीच दिली होती. यांचा दृष्टिकोन केवळ एकच होता की या स्पर्धेमधून BCCIला म्हणजे भारतीय क्रिकेट नियामक बोर्डाला भरपूर पैसे मिळणार होते, कोट्यवधी रुपये मिळणार, तसेच पाकिस्तानच्या क्रिकेट बोर्डालाही कोट्यवधी रुपये मिळणार होते. जर खेळला नसता भारतीय संघ आशियाई स्पर्धेमध्ये तर BCCIचा जसा तोटा झाला असता तसा पाकिस्तानी क्रिकेट बोर्डाचाही आपल्यापेक्षा जास्त तोटा झाला असता. याचं कारण असं की आशिया कप लोक बघायला येतात ते भारत पाकिस्तान मॅच, यावेळा 3-3 वेळा भारत पाकिस्तान मॅच, पूर्ण आशियाई कपला काही अर्थच उरला नसता, हे लक्षात घ्या. पण केवळ पैशाच्या लोभापायी नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी या आशियाई कपला परवानगी दिली. पहलगाममध्ये मारले गेलेले जे शहीद होते त्यांच्या घरच्या लोकांनी, त्यांच्या नातेवाईकांनी निषेध केला की या सरकारला आमचं काही पडलेलं नाही असं एका शहीदाची बायको म्हणाली. पण तरीसुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष करून हा आशियाई कप दुबईमध्ये खेळण्याचा निर्णय नरेंद्र मोदी आणि अमित शहानी घेतला. आता BCCIला दोष द्यायचा असेल तर त्याआधी नरेंद्र मोदी आणि अमित शहांना दोष द्यायला पाहिजे, कारण राष्ट्रप्रेमाचे मोठमोठ्या घोषणा ही मंडळी करतात आणि पैसे कमवण्याची वेळ येते तेव्हा यांचं गुजराती रक्त उसळतं आणि ते राष्ट्रप्रेमाकडे दुर्लक्ष करतात. पहलगाम झाल्यानंतर तुम्ही ताबडतोबीने खेळण्याची काहीच गरज नव्हती. याबद्दल नरेंद्र मोदी, अमित शाह आणि या सरकारवर उद्धव ठाकरेंनी टीका केली. तिथे बिहारमधून तेजस्वी यादवनी टीका केली, आरजेडीनी टीका केली आणि एकूणच विरोधकांनी मोदी शहांना या मुद्द्यावरून घेरलं की एका बाजूला तुम्ही राष्ट्रप्रेमाच्या गप्पा करता आणि मग पहलगाम नंतर ताबडतोबीने तुम्ही पाकिस्तानशी जाऊन खेळण्याची गरज काय आहे? लक्षात घ्या, तिथून सगळा फार्स सुरू झाला, सर्व फार्स सुरू झाला. कारण मी दोष भारतीय संघाला देत नाही, मी दोष सूर्यकुमार यादव कॅप्टनला देत नाही किंवा कोणत्याही खेळाडूला देत नाही. याचं कारण, जर भारत सरकारने परवानगी दिली नसती तर हे खेळाडू दुबईतच पोचले नसते, हे खेळाडू खेळूच शकले नसते. भारत सरकारने परवानगी दिली म्हणून हे खेळाडू तिथे पोचले आणि त्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला. दोष भारत सरकारचा आहे, दोष नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांचा आहे. आणि त्यांच्यावर टीका व्हायला लागल्यावर काय केलं बघा, कसा कसा स्टंट केला सूर्यकुमार यादवनी. एका पहिल्या मॅचमध्ये पाकिस्तानी कर्णधाराशी शेकहँड करायला नकार दिला, हस्तांदोलन करायला नकार दिला. आता एक तर तुम्ही स्पर्धेमध्ये खेळायला आलात, खेळायला आलाच नसतात, बहिष्कार टाकला असतात तर गोष्ट वेगळी असती. खेळायला यायचं मैदानावर आणि मग प्रतिस्पर्धी संघाचा जो कर्णधार आहे त्याला शेकहँड करायला नकार द्यायचा, हा काय प्रकार आहे? हा पोरकटपणा आहे असं म्हणणं भाग आहे. जो थिल्लरपणा आज नरेंद्र मोदी आपल्या ट्विटवरून म्हणजे ऑपरेशन सिंदूरची तुलना क्रिकेट मॅचशी करणं हाच पोरकटपणा आहे. तसाच पोरकटपणा तिथे हस्तांदोलन न करण्यात होता असं अनेक टीकाकारांचं म्हणणं होतं आणि ते बरोबरच होतं. पण सूर्यकुमार यादव असा का वागला? माहितगाराच्या म्हणण्यानुसार सूर्यकुमार यादव स्वतः असा निर्णय घेऊ शकत नाही. पाकिस्तान बरोबर भारत सरकारवर, मोदी सरकारवर आणि संघावर ती टीका मवाळ करण्यासाठी जय शहा यांच्या निर्देशाने किंवा अमित शहा यांच्या निर्देशाने हा निर्णय घेण्यात आला की आपण पण दाखवलं पाहिजे आपण स्वाभिमानी आहोत, म्हणून पाकिस्तानी कर्णधाराला शेकहँड करू नका. आता काय हेही लोकांना समजतं.
ज्यांना क्रिकेट मॅच बघायची आहे त्यांना खेळामध्ये रस असतो, त्यामुळे 3 वेळा पाकिस्तानचा पराभव केला एवढं त्यांना पुरेसं असतं. हे स्टंट करण्याची काही गरज नव्हती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भंपकपणा किती आहे बघा. जेव्हा हा एशिया कप सुरू झाला तेव्हा पाकिस्तानची टीम आणि पाकिस्तानी बोर्डाचे एक पदाधिकारी मोहसिन नकवी, जे पाकिस्तान सरकारमध्ये इंटिरियर मिनिस्टर सुद्धा आहेत, म्हणजे गृहमंत्री आहेत असं म्हणायला हरकत नाही, त्यांच्याशी जाऊन अख्ख्या भारतीय संघानं हस्तांदोलन केलं होतं, शेकहँड केला होता. मग आताच असं काय झालं? स्पर्धेच्या सुरुवातीला तुम्ही शेकहँड करत होतात आणि प्रत्यक्ष मॅचच्या वेळेला तुम्ही शेकहँड करायला नकार दिलात. हे काय राजकारण आहे? कुणाचा आदेश आला? संशय असा आहे की भारत सरकारमधल्या हाय कमांडने आदेश दिला, म्हणजे मोदी शहानी आदेश दिला म्हणून हे घडलं. जनमत आपल्या विरोधात जाऊ नये, जनमताचा रोष आपल्याला पत्करावा लागू नये म्हणून हे केलं. आता हे झालं. काल एशिया कप जिंकल्यावर भारतीय संघाने मोहसिन नकवी तिथे होते, जे एशिया कपचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत पाकिस्तानी क्रिकेट बोर्डाचे, त्यांच्या हस्ते चषक घ्यायला, कप घ्यायला नकार दिला. याचं कारण मोहसिन नकवी नेहमी भारत विरोधी विधानं करतात. आता हा सुद्धा एक प्रकारचा स्टंटच होता, हे लक्षात घ्या. याचं कारण जर ते भारत विरोधी विधानं करत असतील तर तुम्ही त्यांना सांगायचं आम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकत नाही. तुम्ही चषक जिंकलेला आहे, तो चषक न घेऊन काय साधलं? झालं काय? पोरकटपणा आणि फारस असा झाला थिल्लरपणा की तो चषक घेऊन हे मोहसिन नकवी म्हणजे आपले लोक जितके महामूर्खपणा करतात तेवढेच पाकिस्तानी करतात. आपण आणि पाकिस्तान यांची वृत्ती एकाच प्रकारची आहे. आपण राजकारण करतो, तेही राजकारण करतात. लक्षात घ्या, हा कप घेऊन, हा विजयी चषक घेऊन हे मोहसिन नकवी स्वतःच्या हॉटेलवर निघून गेले. म्हणजे चषक कुणाचा, जिंकला कोणी आणि हॉटेलवर कोण घेऊन जात आहे. आता वाद हा निर्माण झालाय, हा चषक भारतीय संघाला मिळणार की नाही, हा वाद निर्माण झालेला आहे. अनावश्यक वाद या निमित्ताने निर्माण केलेला आहे. हस्तांदोलन न करून, चषक न स्वीकारून जर भारतीय संघाला असं वाटत असेल की त्यांनी राष्ट्रप्रेम दाखवलं तर तशातला काही प्रकार नाहीये. तुम्ही 3 वेळा पाकिस्तानचा पराभव केला, यातच तुमचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. तुम्ही जे काय केलं हस्तांदोलन न करून किंवा चषक न स्वीकारून ते राजकारण आहे, ते तुम्ही मोदी शहांच्या आदेशामुळे केलं. एका बाजूला मोदी शहांचा आदेश आहे, दुसऱ्या बाजूला पाकिस्तानमध्ये लष्कराचा प्रभाव आहे. लष्कर शहांची सत्ता चालते, सत्तेत कोणी असलं तरी लष्कर शहांची सत्ता चालते. त्यामुळे हे जे मोहसिन नकवी आहेत ते जरी क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष असले किंवा इंटिरियर मिनिस्टर असले तरी त्यांच्यावरही लष्कराचा दबाव आहे आणि तेही लष्कराच्या आदेशानुसार वागतात. म्हणून एका मॅचच्या वेळेला पाकिस्तानच्या एका खेळाडूने 50 धावा झाल्यावर, फक्त 50 धावा झाल्यावर जणू काय हातामध्ये AK-47 आहे असं समजून गोळीबार करण्याचा जो आविर्भाव केला किंवा विमान पाडल्याचा जो आविर्भाव केला, हे सुद्धा राजकारण जे आहे ते पाकिस्तानी लष्कराच्या आदेशानुसारच घडलेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे एका बाजूला मोदी शहांचं राजकारण, दुसऱ्या बाजूला पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तानचे राजकारण, पाकिस्तानचे राजकारणी यांचं राजकारण. खेळ कुठे राहिला याच्यामध्ये? खेळ कुठे राहिला? तुम्ही खेळाडूंना, क्रिकेटपटूंना राजकारणातली प्यादी का बनवत आहात? एक तर अशा स्पर्धेमध्ये जिथे पाकिस्तान आहे तिथे खेळायचं की नाही याचे काहीतरी धोरणात्मक निर्णय घ्या, पॉलिसी डिसिजन घ्या. खेळायचं नसेल खेळू नका, बहिष्कार टाका. पूर्वीपासून यासंबंधी अनेक वाद झालेले आहेत. काही लोकांचं असं म्हणणं आहे की खेळामुळे दोन्ही राष्ट्रातलं शत्रुत्व कमी होतं, पण आत्ता परिस्थिती इतकी वाईट झालेली आहे पाकिस्तानबद्दल की काही कारण नसताना पाकिस्तानने पहलगामचा हा दहशतवादी हल्ला केलेला आहे आणि तिथल्या पर्यटकांवर झालेला पहिला हल्ला आहे. त्यामुळे तो हल्ला ताजा असताना पाकिस्तानशी खेळण्याची काहीही गरज नव्हती. पण BCCIला, मोदी शहांना व्यापारी लोभ काही सोडवला नाही, त्यामुळे हे सगळं घडलेलं आहे, हे लक्षात घ्या. मुद्दा एवढाच आहे, ऑपरेशन सिंदूर म्हणून आपल्या भावना तापवण्याचा प्रयत्न हे सरकार करतं. ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली या देशातलं देशप्रेम जे आहे ते उफाळून येतं आणि इथे क्रिकेटच्या मैदानावर ऑपरेशन सिंदूरला थिल्लर बनवलं जातं. एक लक्षात घ्या, सूर्यकुमार यादवने एका मॅचमध्ये जिंकल्यानंतर पत्रकारांना असं सांगितलं की मी हा विजय जो आहे तो ऑपरेशन सिंदूरमध्ये लढणाऱ्या जवानांना अर्पण करतोय आणि पहलगाम हल्ल्यामध्ये हुतात्मा झालेल्यांना अर्पण करतोय. हे म्हटल्याबद्दल त्याला ICCने दंड ठोठावला. त्याची 30% फी जी आहे ती कापून घेण्यात आली. आता हे बोलण्याचा आदेश सुद्धा राजकीय आहे. सूर्यकुमार यादव स्वतःच्या डोक्याने काही बोलेल असं मला वाटत नाही, त्याची वृत्ती ती नाही असं त्याचे आजूबाजूचे लोक सांगतात. मुंबईचा खेळाडू आहे, चांगला खेळाडू आहे, पण पत्रकार परिषदेमध्ये जाऊन हे बोला हा राजकीय आदेश त्याने पाळल्याने त्याची फी कापली गेली. अर्थात ती फी त्याला BCCI भरून देऊ शकतं. BCCIच्या तिजोरीमध्ये भरपूर पैसा आहे, त्यामुळे देशप्रेमाचं राजकारण करण्यासाठी काही पैसा वाया गेला तरी त्यांची काही हरकत असायचं कारण नाही.
मित्र, मुद्दा एवढाच आहे की आपण सगळ्यांनी सावध राहायला पाहिजे. क्रिकेट हा खेळ आहे, क्रिकेट हे युद्ध नाही. इतर खेळ जे आहेत, हॉकी असतील, आपण पाकिस्तानशी हॉकी सुद्धा खेळतो, आपण पाकिस्तानी खेळाडूंबरोबर बिलियर्ड सुद्धा खेळतो, इतर खेळ खेळतो. तेव्हा राजकारणी आपल्याला असं मानायला लावतायत की हे युद्ध आहे, पण खेळाचं मैदान हे युद्धाचं रणांगण नव्हे, हे स्पष्टपणे सांगण्याची वेळ आलेली आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहाने सांगायला पाहिजे, ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने तुम्ही राजकारण करणार असाल तर ते आम्हाला चालणार नाही. तुम्ही भारतीय सैन्याचा असा अपमान करणार असाल तर तेही योग्य नाही. तुम्ही पंतप्रधान आहात, तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्ही हे करू नका. भारतीय जनता म्हणून आम्ही हे सहन करणार नाही. पाकिस्तानचा पराभव करणाऱ्या भारतीय क्रिकेटपटूंचं आम्ही अभिनंदन करतो, कारण भारतीय संघाचं प्रभुत्व या सामन्यातून सिद्ध झालेलं आहे. पण या निमित्ताने तुम्ही देशभक्तीचं एक भंपक राजकारण करू नका आणि भारतीय लोकांची मनं कलुषित करू नका. एकतर सीमेवर लढणारे जवान, सीमेवर देशाच्या रक्षणासाठी लढणारे जवान आणि क्रिकेटपटू यांची तुलना करणं सुद्धा योग्य नाही. सीमेवर ज्यांना लढणारे जे जवान आहेत त्यांचा त्याग कितीतरी मोठा आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे क्रिकेट मॅचला कृपया ऑपरेशन सिंदूर म्हणू नका. ते म्हटल्याबद्दल भारतीय जनतेच्या वतीने आपण नरेंद्र मोदी यांचा तीव्र निषेध करूया आणि इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. या विषयावर तुमचं मत काय? ऑपरेशन सिंदूरशी तुलना अशा प्रकारे क्रिकेटमधल्या विजयाशी करणं योग्य आहे का? तुम्ही आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.